विठ्ठल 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 विठ्ठल.
आला आला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुझ्या भेटीसाठी किती हा जीव तुरला, तुझ्या भेटीसाठी किती हा जीव तुरला. आलो शरण तुला देवा हरी विठ्ठला.
त्यांचे सर्व वारकऱ्यांचे आभार आणि त्यांची जी मनोकामना का पुरी असेल ती विठ्ठलाला सांगतो तर पूर्ण होऊ द्या. त्यांची काय मनाच्या बी इच्छा पूर्ण असल्या ठेवणार. यावर्षी एवढं चांगलं असं वाटलं, म्हणजे हरिविजयन आम्ही बोलत नाही दरवर्षी म्हणून, या वर्षाला एवढी मंडळी लहान लहान मुलं येऊन तिथे बसून मला बरं आनंद वाटला. असं तुम्ही प्रतिसाद वारकऱ्यांच्या बरोबर राहा आणि असंच वाऱ्या करत राहा, ही विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.
आजचे आयोजक श्री पराग भावे, तसेच वेसावा मच्छीमार सहकार सर्व कार्यकारी मंडळ, बाजार गल्लीतील कार्यकारी मंडळ, सर्व वारकरी मंडळ, वारीला जाताना एवढा आम्हाला आनंद वाटला की मी एवढं 23 माझ्या वाऱ्या झाल्या, 23 वाऱ्यामध्ये मी पहिले टाइम पब्लिक एवढी बघितली की वारीला 200वर अधिक मुलं आपले वारीला आले. एवढं खुश झालो आम्ही का अशी वारी यावर्षी 200 पुढे 250, 300 वाढत जावं ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो माऊलीजवळ की आमच्या गावाला खरोखर चांगलं असं वळण दे, वाईट वळणाला कोणाला पाठवू नको. आणि खरोखर प्रत्येक वर्षी असं मुलांनी नवीन पिढीने असं यावं, देवाचं नामस्मरण करावं. आणि जे पराग भावेने जे का केलेला महाप्रसादाचा भंडारा तो त्याबद्दल सर्व वारकरी मंडळातर्फे मी खरोखर त्याचा आभारी आहे. आणि असंच त्याला माऊली सुखरूप द्यावा आणि समाधान द्यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ते दोन शब्द सांगतो.
ही संख्या ही वर्षोवर्ष वाढत चाललेली आहे. पूर्वी कमी लोक जायचे, पण आता अधिक लोक त्याच्यामध्ये हरिनामाच्या भजनासाठी, विठ्ठलाच्या दर्शनासाठी आणि गोदावरीच्या दर्शनासाठी आज आपल्या गावातनं फार मोठ्या प्रमाणामध्ये तरुण मोठ्या संख्येनं याच्यामध्ये सहभागी होतात. फार चांगली गोष्ट आहे. कारण का आपल्या गावामध्ये आम्ही बघत होतो पूर्वी की आपला गाव म्हटला की क्रिकेट, सण हे याच्यामध्ये तरुण मुलं धार्मिक कडे वळतील की नाही वळतील असं वाटत होतं, परंतु फार मोठ्या संख्येने आज धार्मिक याच्यामध्ये हरिनामाच्या भक्तीमध्ये विठ्ठलाच्या दर्शनामध्ये हा तरुण मुलगा तरुण त्याच्यामध्ये वळताना दिसतोय. ही आपल्यासाठी गावासाठी एक चांगली चांगली गोष्ट आहे, कारण याच्यामुळे एक चांगले संस्कार, एक धार्मिक संस्कार या सर्व तरुणावर, दुसऱ्या तरुणा होत नाही. जेव्हा एखादा तरुण तो वारी करून येतो तेव्हा त्याच्या संपूर्ण घरामध्ये एक वातावरण निर्माण होते. हे वातावरण धार्मिक असते, हे संस्कारचं वातावरण असते, त्याच्यामध्ये काही वाईट वस्तू, वाईट गोष्टींना त्याच्यामध्ये कुठले स्थान नसते. अशा तऱ्हेचं वातावरण जेव्हा तुम्ही जाऊन येता पंढरीला तेव्हा तुमच्या घरामध्ये निर्माण होते, तुमच्या गल्लीमध्ये निर्माण होते, तुमच्या गाव हळूहळू तुमच्या गावामध्ये, आपल्या गावामध्ये हे चांगलं वातावरण निर्माण होईल आणि याची सुरुवात तुम्ही सगळे वारकरी मंडळी करत आहात. त्यामुळे मला खरोखर बरं वाटतंय की मी काही वर्षापासून मी येतोय. आमचे मित्र पराग भावे यांच्या कृपेने आम्हाला पण ह्या ठिकाणी प्रसादामध्ये सहभागी होण्याची संधी मिळते आणि परागच्या माध्यमातून आज आम्हाला सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना मिळते आहे. कारण विठ्ठलाचं रूपच असं आहे की विठ्ठलाच्या रूपामध्ये अनेक भक्तांनी, अनेक संतांनी, अनेकांनी त्याच्याबद्दल मोठी मोठी व्याख्यान सांगितले आहे की विठ्ठल कसा आहे तो. हा विठ्ठल कमरेवर उभा आहे. तुकोजी महाराज सांगतात, विठ्ठल सांगतो कमरेवर हात ठेवून उभा आहे. तो म्हणतोय की तुम्ही चंद्रभागा ओलांडून माझ्याकडे या, मी चंद्रभागेमध्ये तुम्हाला बुडू देणार नाही, तुम्ही माझ्या विश्वास ठेवा, मी चंद्रभागा जे आहे त्याचे दर्शन, माझ्या दर्शनासाठी तुम्हाला कधी तुम्हाला यायला या अडचण मी करणार नाही. हा जगामधला एक देव आहे की त्याच्यामध्ये लाखो लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात, चालत जातात, पारंपरा पिढ्यानपिढ्या. आज तुम्ही आज 30 वर्ष 35 वर्ष झाले, पण आपण म्हणतो पश्चिम महाराष्ट्राचे लोक पिढ्यानपिढ्या चालतात, 5 पिढ्या, 6 पिढ्या, 7 पिढ्या, माहिती नाही किती वर्षापासून चालू आहे, पण पिढ्यानपिढ्या हे चालणं वारकऱ्याचं अंग करून ते चालत असतात. अशा तऱ्हेची वारी ही जगामधली पहिली वारी असेल. त्याच्यामध्ये विठ्ठला कोण म्हणतात, माऊली म्हणतात, कोण विठ्ठला बाप म्हणतात. अशा परत सगळ्यांचे रक्षण करणारा देव सगळ्यांना श्रद्धेचं स्थान देतोय. हे विठ्ठलाचं स्वरूप आहे आणि हे स्वरूप संपूर्ण चराचरामध्ये, संपूर्ण माणसाच्या जीवनामध्ये हे सगळं भरून राहिलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना आज तुम्ही वारकरी मंडळी, आपल्या गावातले सगळे तरुण पोरं, सगळे भक्त लोक आज वारकरीच्या दर्शनाला जाता विठ्ठलाच्या, आणि त्यांच्या तुमच्यामुळे आमचा वेसावा गाव सुद्धा पावन होतो. आज जमलेले वेसाव्याचं विठ्ठलाचं प्रतीक आहे, आज पंढरीचं प्रतीक आहे. हे पंढरीचं छोटंसं रूप आज या ठिकाणी मसानदेवी मंदिरामध्ये जमलेलं आहे. याचं दर्शन आम्ही गेलो नाही, पण आम्हाला तुमच्या माध्यमातून मिळतंय, ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे अशा तऱ्हेचे वारकरी तुम्ही अशा तऱ्हेचे भक्तिरसामध्ये तुम्ही राहत राहा. आणि माझे मित्र परागजी भावे, त्यांच्या सुविध पत्नी शर्मिला, त्यांचे 2 पुत्र अक्षय आणि मीत हे पण चांगल्या प्रकारे आज चांगल्या एज्युकेशनमध्ये आज चांगली ते प्रगती करत आहेत. आणि अशाच तऱ्हेची विठ्ठलाची कृपा त्यांच्यावर राहावी. आणि आज त्यांनी मनभावे जे आपल्यासाठी जे प्रसादाचं निमित्त केलेलं आहे ते असंच आपण सगळ्यांनी ग्रहण करावं. आणि माझ्या सदिच्छा तुमच्या पाठीशी आहेत, वारकऱ्यांच्या पाठीशी आहेत. ते वारकरी गावाचे शान आहे आणि त्यांच्या पाठी मी नतमस्तक होतो. त्याचबरोबर पराग यांना मी धन्यवाद देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विठ्ठल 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 विठ्ठल. तुझ्या भेटीसाठी किती हा जीव तुरला, तुझ्या भेटीसाठी किती हा जीव तुरला. आलो शरण तुला देवा हरी विठ्ठला, आलो शरण तुला देवा हरी विठ्ठला, आलो शरण तुला देवा हरी विठ्ठला.
बघते. अरे आटला नाही, मी ते सगळं आटला. अरे आटला वाजते पहिले देवळाच्या आटला ते बघ.
बरं काका, म्हणजे कसं मनात आलं वारकऱ्यांना असं जेवण करावं?
खरं म्हणजे आमची सुरुवात हे वारकऱ्यांना जेवण करावं सुरुवात कारण म्हणजे आमची बोट आहे, त्या बोटीचं नाव आहे विठ्ठल कृपा. विठ्ठल कृपाचं नाव असल्याकारणाने आमच्या घरान पहिल्यांशी मी एक जवळजवळ मला 35-40 वर्ष झाली असतील मी पंढरपूरला चालत गेलो तेव्हा तेव्हाची मी आमच्या घरात विठ्ठलाची मूर्ती आणून ठेवली होती. आणि योगायोग आमची मोठी बोट घेतली आम्ही विकत नवीन, त्या बोटीचं नाव पण विठ्ठल कृपा आलं. असं वाटलं का विठ्ठलच आपल्या घरी आला. ते असं मनात त्याचं हे पूजा करून करून आम्हाला असं वाटलं काहीतरी देवासाठी आपण पण थोडं काहीतरी केलं पाहिजे विठ्ठलासाठी. आता मी एक वारी केली होती पंढरपूरची, त्याच्यानंतर आता आपल्या वयाची हिशोबानं नाही जमेल, त्यासाठी आपण जे वारकरी चालत जातात, ज्यावर मेहनत करतात, ते 15 दिवस उन्हान पावसान जातात, त्यासाठी आपण काही ना काही थोडं आपलं योगदान काही गेलं पाहिजे. हाच आमचा हेतू असते. आणि आपलं त्यांचा आशीर्वाद आम्हाला थोडा मिळू दे, तुमच्या आवडी मेहनत करून जातात तेच आमचं. आणि सगळं आमचं जेवणाचं जेवण आमचं प्रसादाचं महाप्रसाद करतो आम्ही, असं कसं कॉन्टॅक्ट बिंटेक्ट असं कोणाला देऊ नाही, आम्ही स्वतः सगळं घरान सगळं बनवतो. सगळं म्हणजे बायको आणि त्याचे आमचे पाटील परिवार आमचा आहे, वैशाली बिशाली सर्व आमचे जेवणाचे एकदम याचं वाट बघत असतात, कव योग दिसेल आपला आषाढीची पायीवाले येतील चालत, त्याची आम्ही 15 दिवस अगोदर तशी तयारी करतो. तसे वारकरी चालायला सुरुवात होतात तसे आमच्या घरात ही तयारी चालू होते. आम्हाला असंच देवाला बोलावचं अशीच संधी आम्हाला दरवर्षा आम्हाला मिळून दे देवा, हीच आमची शेवटची इच्छा आहे देवा. बस तिथं काय नको आता आम्हाला काही पायी होत नाही, जे पायी जातात त्यांचा आशीर्वाद आम्हाला सर्वांना हे मिळून दे, आमची हीच प्रार्थना आहे बस.
अशी काही इच्छा नाही हो पायी चालत जावाची?
नाही, एकदा पायी चालत गेलो होतो आम्ही एकदा.
आता आता
आता नाही होत तेवढं. आता शिर्डीला मागे गेलो होतो, पण आता वयाच्या हिशोबानं आता तो रिस्क घ्यायला वाटेल नाही. वर्षी आम्ही जातो, वर्षी आम्ही जाऊन येतो, जाऊन येऊन येतो वर्षी. पण आता इच्छा ना, पण मनानं आमचं पांडुरंग माऊली लय लय भरलेलं आहे. रामकृष्ण माऊली, रामकृष्ण.
रामकृष्ण.
आज आमचा शेवटचा दिवस. इकडे मसानदेवीच्या मंदिरात आम्ही जेवण ठेवलं. पराग भावे यांनी उत्तम जेवण, त्याचा बोलून स्वाद ना, एवढ्या दिवसातच पूर्ण जेवणाची थकन मिटलेली आहे. आणि आमचे सर्व वारकरी त्यांनी आनंद घेतलेला आहे. पूर्ण गावातले मोनिश, मोहित, केवल, यतीश, अयन, पूर्ण वारकऱ्यांनी आनंद घेतलेला आहे या जेवणाचा.
रामकृष्ण हरी.
उत्तम उत्तम सोय.
चांगली सोय केलेली आहे वारकऱ्यांसाठी. दरवर्षी करतो, यावर्षी सुद्धा ठेवलेली आहे. अशीच दरवर्षी वारकऱ्यांसाठी सोय झाली पाहिजे. पराग भावे चांगली सोय करतात.
त्यांच्या उदंड आयुष्यात माऊलीनी चांगली त्यांना प्रगती देऊ दे, हीच माऊली. बोला पुंडलिक देवा श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, मसानदेवी माते की जय, हिंगलादेवी माते की जय, श्री सुदामादेव महाराज की जय. येळकोट येळकोट.
मनी होती आषाढी वारीची, पायी पायी धरली वाट पंढरीची. माय बापा कृपावंता देवा दीन दयाळा, माय बापा कृपावंता देवा दीन दयाळा. आलो शरण तुला देवा हरी विठ्ठला, आलो शरण तुला देवा हरी विठ्ठला, आलो शरण तुला देवा हरी विठ्ठला.